तर गाईज, आम्ही चाललेलो आहे आता भंडारदऱ्याला. कसं भाना भाना आमची गाडी येते, आम्ही गाडीची वाट बघतोय. आता थोड्या वेळ गाडी आली का निघणार आहे आम्ही डायरेक्ट भंडारदरा. आता आलेली आहे आमची गाडी आणि आम्ही चाललेलो आहे आता फिरायसाठी फक्त आणि फक्त. तर गाईज, फायनली आम्ही आता लोणीमध्ये आलेलो आहे आणि इथं थोडासा पाऊस चालू झालेला आहे भुरभुर आत्ताच. गाडी डिझेल वगैरे भरायचं आहे आम्हाला आणि डायरेक्ट जाणार आहे पुढं. तर मग मित्रांनो, अकोलेमध्ये आल्यानंतर आम्ही घेतले आता केळ खाण्यासाठी आणि डायरेक्ट निघालो आता पुढच्या दिशेने. चला चला मित्रांनो, चला. तर गाईज, आता आमच्या जोडीदारांना घ्यायचं आहे नाईट पॅन्टी, त्यासाठी आम्ही इथं थांबलेलो आहे आणि आता इथून आम्ही डायरेक्ट जाणार आहे. तर गाईज, आम्ही इथं पॅन्ट घ्यायला थांबलो होतो, तिथं आमचे आमचे जोडीदार भेटले आम्हाला, जुने कॉलेज फ्रेंड आहे बरं का गाईज आमचा. तर भावानो, आता इथं पाऊस चालू झालेला आहे आणि आम्ही आता इथं नाचणार आहे गाडी एवढं. हे बा, आमचं प्रमोद भाई आहे कसं आधीच गाडी लावायच्या आधीच नाचायला चालू झालेलं आहे. आमची गाडी आता थोडीशी दाबून लावतो मस्त पैकी आणि नाचायला चालू झाली. इकडून लालपरी बा कशी बनाट आलेली आहे.
लालपरीची गॅरंटी नाही म्हणे.
तर गाईज, फायनली आम्ही आता भंडारा दाऱ्यामध्ये पोहोच झालेलो आहे आणि आता आम्ही चाललो आमचा पहिला स्पॉट. आता कुठे आहे आपला? ए रोहन, स्पॉटचं नाव काय आहे?
चंद्रगड अभयारण्य.
ऐकलं गाईज?
आलो होतो इथं.
जाफराबादला आहे.
इथं भेट द्यायला कुठे?
जाफराबादला आम्ही आलो होतो जाफराबादला. तुम्हाला पण यावं लागेल बरं का.
ओके, चला, let's go.
बस का वाजता.
हे बघा आमचे कलाकार, पाण्या पाण्याने रस्ता सापडत आहे.
हे काय, तर आम्ही आलो होतो वसुंधरा वॉटरफॉलला सगळे भेट द्यायला.
बर.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब नाही रे, सबस्क्राईब.
हा, फॉलो करा सगळे.
फायनली गाईज, आम्ही आता निघालेलो इथून पुढे दुसऱ्या स्पॉटसाठी. तर गाईज, फायनली आम्ही आता शेवटच्या स्पॉटला आलेलो आहे, रंधा फॉल. आणि ते आम्ही जाताना करणार आहे आता परत रिटर्न. तिथं थोडंसं नाश्ता नाही पण जेवणच करायचं म्हणताय पोरं. मग जेवण वगैरे करणार मस्त पैकी आणि डायरेक्ट निघणार रिटर्न. इकडं पुढं एक स्पॉट शेवटचा, तो बघायचा आणि निघायचा रंधा फॉलकडं. तर गाईज, आता जेवण वगैरे झालेले आमचे आणि आम्ही चाललेलो आहे. रोहन, कोणती दरी आहे ती? दरी कोणती आहे? सानंदरी बघण्यासाठी चाललेलो आहे आम्ही आता.
पहा धोका, पहा धोका.
धुकं बघा, वातावरण बघा. असा भारी गोडवा इकडे पब्लिक. पावसाळ्यात यावंच लागतंय.
कसं म्हणते?
नात करते काय, यावंच लागतंय. चला, पुढे बघू आपण काय आता कशी असती सानंदरी, बघूनच येऊ आपण आज.
नेक्स्ट.
चला पब्लिक, कसं आहे वातावरण बघितलं ना? भंडारदरा म्हणता, भंडारदरा यावंच लागतंय. नात करते काय होई. कसं आहे वातावरण? तर गाईज, आम्ही फायनल चाललेलो आता. चला सागर भैया, चला.
अरे स्वतः पाय ठेवली.
सागर कुठे वर बाबा? तिकडून काढा नाही, काढा नाही हो. इकडून पाय नाही, इकडून ये.
हे बघा वातावरण कसं आहे, वातावरण. हा ना थोडा पब्लिक गोळा.
तिथं पाय कसं ठेवायचं?
चल ना.
तिथं पाय कसं ठेवायचं?
अरे इथं चालला साईडनी, उतर ना खाली.
पब्लिक गोळा. भाऊ इथं ऍक्च्युली ना सगळेजण आले होते आणि यांची पब्लिक पाहून आहे ना सगळ्यांची.
तर गाईज फायनली आता आमचं भंडारदराचं लोकेशन संपलेलं आहे. याच्यानंतर आम्ही जाणार आहे आता रंधा फॉलला. चला डायरेक्ट आपण भेटू रंधा फॉल मध्ये.
संपला विषय.
संपलं नाही अजून बाकी. रंधा फॉलला जायचं ना?
रांदा बॉल इथून अजून 30 एक किलोमीटर असेल.
25 आहे, 25.
असं रिवर्स जायचं ना आपलं परत मागं तेवढं
रंधा फॉलला जायचं ना रोया?
आहे तेवढंच रिटर्न जायचं.
पण असं आहे का?
बघू ना, इकडून आहे, इकडून आहे.
नाही नाही, आहे तसंच जायचं.
ए आबा तिकडे कुठे चालला? इकडे जायची.
जरा दाखवा.
हे बघा नजारा कसा आहे, नजारा एकदम क्वालिटी नजारा आहे. वातावरण नाथ खुळा पब्लिक गोळा. तर भेटू मित्रांनो आपण आता डायरेक्ट रंधा फॉल मध्ये गेल्यावर. तर गाईज फायनली आम्ही आता रंधा फॉल लावलेलो आहे. इथपर्यंत दिवस तर आम्हाला डायरेक्ट अंधार पडलेला आहे आता, आणि सर्दी पण झालेली आहे, त्याच्यामुळे आवाज तर लय बेकार येत असेल आता. चला पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला, अंधारात काही दिसणार नाही आता जास्त. तर गाईज इथं परिस्थिती बिकट आहे, ब्लँकेट वगैरे लावेल आणि अंधारामुळं तर काहीच विषय संपलेला आहे डायरेक्ट. तर गाईज त्याच्यामुळं मग आम्ही आता रिटर्न निघालो.
यो आहे रंधा फॉलचा स्पॉट आणि इथं परिस्थिती बिकट असल्यामुळं आम्ही रिटर्न निघालेलो आहे आता. रिटर्न म्हणजे डायरेक्ट घराच्या दिशेने. कसं भाना भाना कॉलेजमध्ये आलो, आमचे जुने मित्र भेटले आम्हाला हर्षद भैया, आणि मग आम्ही त्यांच्याकडून घेतले आता 100 रुपयाची भेळ. भेटले नाही याला भेटायसाठी थांबलोय आम्ही. आता काय सांगू तुम्हाला आमची परिस्थिती. त्यांच्या गावात आलं आज देव मामलेदार कुठे गेला? तिकडे खाली चौकात वाजू राहिला वाटतं. इकडं देव मामलेदार वाजू राहिला. आम्ही त्याच्या पुढे जाऊन गाडी लावून माग आलो फक्त आपल्या भावाला भेटायसाठी.
वीराची छाती फकून छाती मी गर्वान बोला. जय लहुजी, मी जय लहुजीवाला, मी जय लहुजीवाला, मी जय लहुजीवाला, मी जय लहुजीवाला.
आणि हा आपला यूट्यूबचा पहिलाच ब्लॉग असल्यामुळे काही चुकलं उकलं तर माफ करा. बाकी मग लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. संपला विषय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता गरम होऊन.